तर अडीच कप हे गव्हाचं पीठ आहे, यामध्ये एक सपाट चमचा मीठ घालायचा आणि दोन पळ्या आपण यात तेल घालूया. म्हणजे तेलामुळे पोळीचं जे आवरण आहे ते अगदी मऊसूत होतं, त्यामुळे तेल नक्की घाला. आता हे तेल व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, म्हणजे आपण याला मोहन देतो त्याप्रमाणे मिक्स झाल्यावर आता थोडं थोडं पाणी घालायचं आणि ही कणिक मळून घ्यायची. तर पाणी आपल्याला हे थोडं जास्त प्रमाणात घालायचं आहे, म्हणजे ही कणिक आपल्याला सैलसर भिजवायची आहे. तर तुमच्या लक्षात येईल मी इथं पाण्याचा वापर करत आहे, मध्ये मध्ये तेलाचा वापर करत आहे. तर कणिक ही सैलसर असते, त्यामुळे हाताला बऱ्यापैकी ही चिपकत राहते. तर इथं जोपर्यंत त्याचा चिकटपणा निघत नाही तोपर्यंत आपल्याला ही मळत राहायची आहे. तर अशा प्रकारे कणिक मळून झाल्यावर आपण एका डब्यामध्ये तेल टाकायचं. तळाशी तेल टाकल्यानंतर यावर ही कणिक अशा प्रकारे ठेवायची आणि वरून देखील तेल लावायचं. तर कणिक आधी सैलसर आपण भिजवलेली आहे, त्यामध्ये अशा प्रकारे जर तेल टाकलं तर ते छान मुरतं. तर हे तेल मुरण्यासाठी कमीत कमी एक तास लागतो. मग एक तास झालेला आहे आणि कणिक बघा तुम्ही किती छान अशी लवचिक झालेली आहे. म्हणजेच मैद्याचा वापर न करता असा लवचिकपणा यामध्ये आपण.